कधी कधी लहान मुलांप्रमाणे आपल्यालाही चपाती भाजी खायचा कंटाळा येतो. माझंही आज तसंच झालं. म्हटलं चला आज काहीतरी वेगळं बनवूयात. त्यात वेदांग म्हणाला, आई फ्रँकीच कर ना गं. घरामध्ये दुसऱ्या काही भाज्या नव्हत्या, फक्त सोयाबीन होते. म्हटलं चला सोयाबीनचीच फ्रँकी बनवूयात.
सर्वप्रथम मी इथे सोयाबीन भिजत घातला होता. एक पंधरा वीस मिनटं सोयाबीन छान भिजून द्यायचा. थोडंसं गरम पाणी करायचं म्हणजे पटकन भिजतो. अगदी जास्त तामझाम करण्याची गरज नसते. इथे मी तीन ते चार कांदे घेतलेले आहेत मध्यम आकाराचे, दोन टोमॅटो घेतलेले आहेत. साल काढून हे कांदे छान उभे चिरून घ्यायचे आणि टोमॅटो बारीक चिरून घ्यायचे. आजकाल बऱ्याचशा फूड कॉर्नरवर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या फ्रँकीज खायला मिळतात. त्यामध्ये पनीर असते, सेजवान नूडल्सची फ्रँकी असते, पण मी सोयाबीनची फ्रँकी कोणत्याही शॉपमध्ये पाहिली नाही. सोयाबीन हा प्रोटीनचा एक्सलंट सोर्स आहे. मसल हेल्थसाठी, वेट मॅनेजमेंटसाठी, त्याचप्रमाणे हार्ट हेल्थच्या इम्प्रूव्हमेंटसाठी सोयाबीनचा खूप सुंदर असा उपयोग होतो. मी तर बऱ्याचदा सोयाबीनच्या डिशेस घरी बनवत असे. त्यामध्ये सोयाबीन पुलाव झालं, ही सोयाबीन फ्रँकी झालं, सोयाबीन मसाला झाला. सोयाबीन मसाला तर अगदी उत्तम होतं. चिकनला ऑप्शन म्हटलं तर सोयाबीन मसाला. त्याचप्रमाणे सोयाबीनचे कबाबही अगदी उत्तम होतात हो. कांदा उभा चिरून झाल्यानंतर मी कढईमध्ये तेल घातलं आहे आणि तेल गरम झाल्यावर त्यामध्ये जिरं, ओवा, मोहरी घालायची, कढीपत्ता घालायचं. हे सगळं छान तडतडल्यानंतर चिरलेला उभा कांदा घालायचा आणि हा कांदा मीडियम गॅसवर परतायला ठेवायचा. कांदा परतेपर्यंत मी इथे दोन टोमॅटो आणि कोथिंबीर बारीक चिरून घेणार आहे. टोमॅटो आणि कोथिंबीर चिरेपर्यंत इकडे कांदाही छान परतला गेलेला आहे. आता सोयाबीन चंक पाण्यामधून बाहेर काढूया, छान पिळून घेऊयात. सोयाबीन दोन्ही हातांचा दाब देऊन छान पाणी काढून घ्यायचं. मार्केटमध्ये छोटेही सोया चंक मिळतात, तुम्ही त्याचाही वापर करू शकता.
कांदा परतून झालेला आहे, त्यामध्ये आता आपण बारीक चिरलेला टोमॅटो घालूया आणि हा टोमॅटो मऊ होण्यासाठी त्यामध्ये चवीपुरतं मीठ ही आत्ताच घालून घ्यायचं. इकडे टोमॅटो शिजत आहे तोपर्यंत आपण आता या सोयाबीनचा खिमा करून घेऊयात. मिक्सरमधून बारीक करून घेऊयात. हे पहा, अशा प्रकारे बारीक चुरा करून घ्यायचा आहे आपल्याला सोयाबीनचा. हे पहा, तुम्हाला अगदी जवळून दाखवते किती बारीक केलेला आहे मी सोयाबीन. मध्ये एकदा मी कांदा आणि टोमॅटो हलवून घेणार आहे आणि मी गॅस मीडियम ठेवलेला आहे इथे. आता टोमॅटो छान मऊ झालेला आहे म्हणून मी झाकण बाजूला ठेवत आहे. आता यामध्ये आपण मसाले घालूयात. हळद पावडर घालायची, लाल तिखट घालायचं, कांदा लसूण मसाला घालायचा, घरगुती मसाला घालायचा आणि धना पावडर घालायची. तुमच्या तिखटाच्या अंदाजानुसार तुम्ही मसाले घालू शकता. आता हे सगळे मसाले या मिश्रणामध्ये एकजीव करून घ्यायचे. यामध्ये आता आपण घालूयात बारीक केलेले सोयाबीन. आता हे सगळे पदार्थ छान एकजीव करून घ्यायचे. सगळं मिश्रण छान एकजीव झाल्यावर त्यामध्ये वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. झाला आपला सोयाबीनचा खिमा तयार. तुम्ही हा खिमा असाही चपातीबरोबर भाकरीबरोबरही खाऊ शकता. आता आपण फ्रँकी बनवायला घेऊयात. चपाती घेतलेली आहे, त्यावरती मी शेजवान सॉस घातलेला आहे, मेयोनीज घालायचं आणि रेड चिली सॉस घालायचं.
आता हे सगळे जिन्नस या चपातीवर छान स्प्रेड करून घ्यायचे आणि त्यानंतर मधोमध हा सोयाबीनचा खिमा पसरून घ्यायचा. आता या फ्रँकीला थोडासा ट्विस्ट देण्यासाठी मी घरामध्ये असलेला लसूण चिवडा घातलेला आहे. तुम्ही यावर पटॅटो चिप्सही घालू शकता बरं. आता उभा चिरलेला कांदा घालायचा. तुम्ही अजून यामध्ये वरती सिमला मिरचीही घालू शकता. त्याचप्रमाणे थोडंसं पनीरही किसून घालू शकता, चीजही घालू शकता. पण मी फक्त सोयाबीनचीच फ्रँकी करणार आहे म्हणून मी या सगळ्या गोष्टी अवॉइड केलेल्या आहेत. आता तव्यावर बटर घाला किंवा तूप घाला आणि ह्या फ्रँकी ठेवायच्या आणि दोन्ही बाजूनी छान शेकून घ्यायच्या. चपाती छान क्रिस्पी झाली पाहिजे अशा पद्धतीने या फ्रँकी वरतून आणि खालतून शेकून घ्यायच्या.
वेट मॅनेजमेंट, त्याचप्रमाणे हार्ट हेल्थ, बोन स्ट्रेंथ या सगळ्या गोष्टींमध्ये सोयाबीनचा खूप चांगल्या पद्धतीने उपयोग होतो. आणि जमेची बाजू म्हणजे माझ्या घरामध्ये सोयाबीन चंक घरामध्ये प्रत्येकाला आवडतात, त्यामुळे मी सोयाबीनच्या वेगवेगळ्या रेसिपी नेहमीच ट्राय करत असते.
एक नंबर यार, खीमा रोल.
वेदांगला तर ही फ्रँकी प्रचंड आवडली. बघा तुम्हीही जमलं तर घरी करून.
तुम्ही याला सोयाबीन खिमा रोलही म्हणू शकता किंवा सोयाबीनची फ्रँकीही म्हणू शकता, काहीही म्हणा, पण पदार्थ अगदी उत्तम होतं. तुम्हाला जमलं तर घरी नक्की ट्राय करा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर आपला चॅनल मायलेक कट्टाला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही माझा पुढचा व्हिडिओ न चुकता पाहू शकाल. मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. राम राम, बाय बाय मंडळी.